शिवभक्तीचं अधिष्ठान लाभलेला दोडामार्ग तालुक्यातल्या झोळंबे गावचा शिमगोत्सव अलोट गर्दीत उत्साहात साजरा झाला. 12 संचारी देवतांमधील प्रमुख बाराचा आवळा म्हणजे शिवशंकराचे रूप, त्याच्या मस्तकावरील कलशात असलेलं तीर्थ म्हणजे पवित्र गंगाजल वर्षातून एकदा मिळतं. त्यामुळे ते मिळवण्यासाठी गावागावातून हजारो भाविक झोळंबेत येतात आणि अलोट गर्दीत न्हावणाचा सोहळा संपन्न होतो. 9 दिवसांच्या शिमगोत्सवात झोळंबेत अनेक कार्यक्रम होतात, पण त्या सर्वांमधील मुकुटमणी असतो तो न्हावणाचा कार्यक्रम. 9व्या दिवशी गावातील श्री माऊली मंदिरात 12 जणांच्या अंगात देव संचारतो. या 12 जणांमध्ये प्रमुख असतो तो 12वा आळवा, ज्याच्या मस्तकावर तीर्थाचा म्हणजेच न्हावणाचा कलश असतो. देवीचा कौल लावून 12चा आळवा ठरतो. एकदा 12चा आळवा ठरला की 9 दिवस त्याला एक वेळ जेवावे लागतं आणि गावातील चव्हाट्यावरच झोपावं लागतं. त्यानंतर मुख्य कार्यक्रमाआधी सर्वजण विशिष्ट पेहराव करतात, पूजा अर्चा होते. त्यानंतर 12चा आळवा डोक्यावर तीर्थाचा कलश घेऊन अन्य संचारी देवतांसोबत चव्हाट्यावर पोहोचतो. तिथून मग गावातील मानकऱ्यांना न्हावण वाटप होतं. त्यानंतर गावातील प्रत्येक घरात 12च्या आळव्याकडून न्हावण दिलं जातं. वर्षभरातून एकदा श्री शंकर 12च्या आळव्याच्या रूपात प्रकट होतात. त्याच्या हातून मिळणारं न्हावण वर्षभर सुख, समृद्धी, आरोग्य देतं अशी श्रद्धा असल्यानं महाराष्ट्र, गोवा, कर्नाटक येथून हजारो भाविक झोळंबेत दाखल होतात. डोक्यावरील कलशाला हातांचा आधार न देता 12चा आळवा धावत एका घराकडून दुसऱ्या घराकडे धावत जातो. ते क्षण पाहण्यासाठी, अनुभव विश्वात साठवून ठेवण्यासाठी रस्त्याच्या दुतर्फा गर्दी झालेली असते. घरोघरी गोडधोड, सडासरवण, रांगोळी, रोषणाई असते. अख्खं गाव देवतांच्या स्वागताला सज्ज असतं.
आणि आपली गावातली जी जाणती मंडळी आहे, ही जाणती मंडळी काही वेळासाठी त्या आपल्या चव्हाट्याच्या मंदिराभोवती एक 5 प्रदक्षिणा पालखीसह घालत हे रोंबाट, जाणट्यांचं रोंबाट म्हणून तो कार्यक्रम साजरा केला जातो. आपल्या पूर्वप्रथेनुसार एक देवाचे चोर जे आहेत ते ह्या सकाळी पहाटेच्या शुभमुहूर्तावर ते सोडले जातात गावामध्ये आणि हे देवाचे चोर म्हणून सोडले जातात. हे देवाचे चोर प्रत्येकाच्या घरोघरी जातात. प्रत्येकाच्या घरोघरी त्यांना एक शिधा दिला जातो. भाकरी, वडे, पोळी, ज्याच्या त्याच्या परिस्थितीनुसार जे जे काय त्याला शक्य आहे ते. आणि ह्या चोरांचा सुद्धा एक आशीर्वाद स्वरूप म्हणून प्रत्येक कुटुंबातील लोक त्यांच्या डोक्याला लावलेलं तेल आपल्या डोक्याला लावून घेतात आणि एकत्रित जमल्यानंतर तिथे होळीचा नारळ फोडणे ही एक आमची प्रथा आहे. हा होळीचा नारळ साधारण 2 ते 3 पुरुष अंतरावर उंचीवर बांधलेला असतो आणि स्पर्धा लावली जाते त्याच्यामध्ये आणि स्पर्धेच्या माध्यमातून तो नारळ फोडला जातो आणि तो नारळ फोडणाऱ्याला तो एक सन्मान केला जातो. तिथे गावातले जे मानकरी मंडळी आहेत, हे मानकरी मंडळी होळीच्या समक्ष होळीला आम्ही इथे होरडा असं म्हणतो. तर ह्या होरड्याच्या समक्ष गाराणं घातलं जातं. पहिल्यांदा धूळफेक ही होळीवर केली जाते धुळवड म्हणून, आणि तिथनं सगळा जवळपास 500 लोकांचा जो समूह आहे तो संपूर्ण गावामध्ये एका बाजूने प्रत्येकाच्या घरी घरोघरी जाऊन एक धुळवडीचा जो कार्यक्रम आहे तो पार पाडला जातो. आणि हा पार पाडल्यानंतर इथे एक आमचं जुनी एक पारंपरिक म्हणण्यापेक्षा पुराणकालीन अशी एक तळी आहे, जिला आम्ही लिंगाची तळी अशी म्हणतो, जिथे त्या तळीतलं जे नैसर्गिक पाण्याचा स्रोत आहे तो स्रोत तीर्थासमान मानला जातो. तर ह्या ठिकाणी ही सगळी मंडळी धुळवड साजरी करून आंघोळ त्या तीर्थस्थानावर जाऊन करतात. आणि आंघोळ केल्यानंतर खरं म्हणाल तर ह्या 8 दिवसामध्ये कोणाच्याही मनामध्ये कुठल्याही प्रकारे एकमेकांबद्दल द्वेषभावना असेल, एकमेकांबद्दल मत्सर असेल तर तो सगळा विसरून जाऊन आपण आजपासून ह्या नवीन वर्षाची सुरुवात करावी. त्या पद्धतीनेच इथे प्रत्येकजण रांकेत राहून एकमेकांना आलिंगन देतात आणि राम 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 नामाच्या जयघोषाने एकमेकांमधली जी हेवेदावे मत्सर असतात ते विसरून पुढच्या कार्यक्रमालाही सुरुवात होते. आणि अशा पद्धतीने तिथून नंतर ही मंडळी सगळी दिंडी वाजत गाजत नेत पुन्हा एकदा चव्हाट्यावर जातात आणि चव्हाट्याकडे जाऊन होळीला मिळतात. 9 दिवसांचा हा शिरोमणी असा म्हणावा लागेल तो म्हणजे न्हावाणाचा कार्यक्रम. आणि साधारण 4च्या दरम्यान ह्या न्हावाणाच्या कार्यक्रमाची तयारी सुरू होते. माऊली मंदिर, श्रीदेवी माऊली मंदिर इथून ह्या कार्यक्रमाची सुरुवात होत असते आणि त्याच्यासाठी 12ही अंधार तिथे एकत्र जमतात. संपूर्ण गावातली मंडळी जमते, आजूबाजूच्या गावातली ग्रामस्थ पाहुणे मंडळी जमतात. त्याचप्रमाणे माहेरवासिणीसुद्धा ह्या कार्यक्रमाने मोठ्या संख्येने उपस्थित असतात. आणि अशा पद्धतीने तिथे 12 जे अंधार आहेत त्यांची एक विशिष्ट प्रकारची आमच्याकडे वेशभूषा केली जाते. त्या पारंपरिक वेशभूषेत 12ही अंधार तिथे सज्ज होतात. आणि वर्षातनं एकच वेळ अशी एक संचाराची कूड असते ज्याला आम्ही बाराचा आळवा असं म्हणतो. आणि हा बाराचा आळवा हा तिथे संचार रूपाने उभा केला जातो आणि त्याच्या मस्तकावर भट, बामण, पंच आणि शिमदाडी ह्यांच्या सहाय्याने किंवा ह्यांच्या साक्षीने जो आपला कळस आहे तो जो कलश आहे तीर्थाचा कलश, हा तीर्थाचा कलश ती जी बाराचा आळवा म्हणून जी कूड देवीच्या कौलाप्रसादाने ठरवली जाते तिच्या मस्तकावर तो कलश धारण केला जातो. आणि धारण केल्यानंतर साहजिक आपल्या पूर्वपरंपरेला अनुसरून जाणती मंडळी जी गावकर मंडळी आहेत ते 12ही अंधारांना आणि ह्या बाराच्या आळव्याला तिथे आवाहन करतात, सांगणं करतात. आणि सांगणं केल्याबरोबर काही क्षणातच ह्या 12ही अंधारावर आणि त्या बाराच्या आळव्यावर संचार धारण होतो आणि संचार धारण झाल्यानंतर ही सगळी बाराचा आळवा आम्ही जो म्हणतो आणि जे बाराही अंधार संचार रूपाने मंदिरापासून गावात मानकऱ्यांची पहिली 4-5 घरं आहेत, ह्या 4-5 घरामध्ये प्रत्येकाच्या घरोघरी जाऊन तीर्थ दिलं जातं आणि त्याप्रमाणे नंतर एका बाजूने संपूर्ण गावाला प्रत्येकाच्या घराघरात जाऊन हे तीर्थ दिलं जातं. खरं म्हणाल तर हा जो बाराचा आळवा जो म्हटला जातो, तर हे आपलं जे देवस्थान आहे हे शिवशक्ती स्वरूप देवस्थान आहे आणि शिवशक्ती स्वरूप देवस्थान असल्यामुळे एक थोडीफार ह्याची आख्यायिका सांगायची म्हटली तर हा बाराचा आळवा म्हणजे शिवशंभू किंवा शंकराचा अवतार समजला जातो, जो वर्षातनं एकदा प्रगट होतो आणि आपल्या मस्तकावर ही कलशरूपी गंगा धारण करून ह्या संपूर्ण रयतेला, ह्या संपूर्ण गावातल्या जनतेला तो तीर्थ देतो. आणि तीर्थ दिल्यानंतर प्रत्येकाच्या मनात एकच भावना असते की पूर्ण माझं हे वर्ष आहे ते सुख, समृद्धी, आयु, आरोग्य, ऐश्वर ह्या सगळ्याने ओतप्रोत असं भरून वाहे. ह्या श्रद्धेने लोक हा कार्यक्रम साजरा करतात आणि पूर्ण वर्षभराला ह्या कार्यक्रमाने एक वेगळी पर्वणी साजरी केल्याची एक अनुभूती येते आणि पूर्ण वर्षाला एक नवीन कलाटणी मिळते आणि नवीन वर्षाची ह्या दिवसापासून सुरुवात होते असं म्हणायला हरकत नाही.
सिंधुदुर्गात वेगवेगळ्या गावात वेगवेगळ्या प्रथा परंपरा शिमगोत्सवात पाहायला मिळतात. लोकसंस्कृती आणि श्रद्धाभक्ती यांचा संगम या प्रथा परंपरांमधून पाहायला मिळतो. झोळंबेतील शिमगोत्सव आणि नवव्या दिवसाची न्हावणाची परंपरासुद्धा तशीच अनेक पिढ्यांकडून चालत आलेली आणि अनेक पिढ्यांसोबत पुढे जाण्यासाठी सज्ज असलेली. म्हणूनच प्रत्येकजण त्या परंपरेचा साक्षीदार होण्यासाठीच जणू झोळंबेत आवर्जून हजेरी लावतो. Prabhakar Dhuri, Kokan Now, Dodamarg.